इलेक्शन आलं म्हणून ते कमी करत चालले आहेत. इलेक्शन नव्हतं तेव्हा तर महागायचं ना, 1100 रुपयापर्यंत 1200 पर्यंत सिलेंडर गेला होता.
माझा पोरं हाय शिकलेला तरी त्याला जॉब भेटत नाही. किती ठिकाणावर जाऊन आला. सगळे पोरं आमचे तसेच आहे.
बेरोजगार पोरं आहे, दिला नाही कोणाला कामधंदा इकडे.
नमस्कार, मी सीमा आढे. Lokmat कुणाला या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीसाठी आता सर्व पक्षीय नेते हे तयारीला लागलेत. प्रचारादरम्यान मोठमोठ्या घोषणा करण्यासाठी हे सगळे नेते तयारी करताना आपल्याला बघायला मिळत आहे. अशात मुंबईकरांच्या मनात नक्की काय आहे हे आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून. वाढती बेरोजगारी, वाढती महागाई यावरती महिलांचं काय म्हणणं आहे हे तुम्ही ऐकाच, मात्र त्यासोबतच सरकारने कोणकोणत्या प्रश्नांकडे लक्ष द्यायला पाहिजे या प्रचारादरम्यान कोणकोणते मुद्दे उपस्थित करायला पाहिजे यावरती सुद्धा मुंबईकरांनी खुलून आपली प्रतिक्रिया दिली आहे. निवडणुकीच्या प्रचाराला आता सुरुवात होईल, अशात कोणते मुद्दे हे तुम्हाला खरोखर वाटतात की सर्वसामान्य जनतेचे हे मुद्दे आहेत आणि ते मुद्दे प्रचारामध्ये सरकारने किंवा प्रचारादरम्यान उमेदवारांनी घेतले पाहिजेत?
उमेदवारांनी घेतले पाहिजे.
कोणते मुद्दे जे
जे आहे ते महागाई आहे, बेरोजगारी आहे. आता आमच्याकडे कोणी कमवणारं नाही, मग ते आम्हाला काहीतरी करून दिलं पाहिजे ना. आता बघा, कुठे साधारणसा एखादा धंदा लावला तरी पण म्युन्सिपाल्टी उचलून घेऊन जाते, त्याच्यात पण कुठे फायदा नाही की कुठे लावला एखादा. तर घरी पण आम्हाला इथे कुठे कामधंदा करण्याची सोय नाही. आता कुठे जाणार, घर काम करणार तेव्हा आम्हाला दोन पैसे भेटणार, त्याच्यात काय बेरोजगारीमध्ये नाही. सिलेंडरच बघा 900-1000 रुपये आहे, मग कसं चालवणार? तांदळाचा भाव महाग आहे, गव्हाचा भाव महाग आहे, 35 रुपये 40 रुपये गहू आहेत, दळायला 10 रुपये द्या परत, मग कसं चालवणार?
काळात
प्रचंड वाढली आहे महागाई. आता केल्यात, आता केले आहेत, या महिन्यापासून केले, 100 रुपये कमी केले आहेत, खाली 800 रुपये केलेत आता. एवढ्या दिवस आता इलेक्शन आलं म्हणून ते कमी करत चालले आहेत. इलेक्शन नव्हतं तेव्हा तर महागायचं ना, 1100 रुपयापर्यंत 1200 पर्यंत सिलेंडर गेला होता. आता इलेक्शन आलंय म्हणून कमी केली नाही, परत वाढवणार ते लोक. लाईटीचे बिल किती येत आहेत?
किती 5-5, 6-6 हजार.
दिवसभर लाईट बंद असली तरी 1500-1600 रुपये बिल येत आहे महिन्याला.
नाही तरी काय.
आता हे भाजपाच्या राज्यामध्ये सरकार हे महागाई जास्त वाढली.
हाय, माझे मिस्टर एकटेच कमवणार आहे. माझा पोरं हाय शिकलेला तरी त्याला जॉब भेटत नाही. किती ठिकाणावर जाऊन आला तरी त्याला जॉब भेटत नाही. तो वैतागून आता घरात बसलाय तो. म्हणतो काय फायदा आहे? ज्यांना ओळख असते, ज्यांची ओळख असते ते लोकाला घेत आहे. आणि आमच्या सारखं गरीब माणसाचं पोरं गेले तर हे घ्या, उद्या या, परवा या, असं नंबर घेते आणि घेत.
बेरोजगारी खूप वाढली असं वाटतंय.
हां, खूप वाढली आहे, खरंच वाढली आहे. आमच्यासारखी मीच स्वतः घरी बसली आहे. आमची तर तेच आहे का आमच्या पोरा बाळाला जॉब भेटायला पाहिजे.
घरी बसलेले आहे त्यांना, त्यांच्यामुळं त्यांचं लग्न पण नाही होत. पोरी लोक पहिले विचारते कुठं जॉबला आहे काय, मग तेव्हा आम्ही लग्न करू असं बोलतंय. असं बघा मी बोलते ना, ते लोक असं फक्त मी बघते का असं हे केलं ते केलं, पण मी अजूनपर्यंत काही फरक दिसला नाही मला. जे आहे तसंच चाललंय.
काँग्रेसच्या राज्यामध्ये 350 लाख सिलेंडर होता, आता 1100-1200 रुपयापर्यंत गेला होता.
हां.
आणि आता तो इलेक्शन आलाय म्हणून भाव कमी केलाय त्यांनी.
आणि आमच्या इकडे लाईट बिल पण किती येते.
कि अभी बेरोज़गारी बढ़ी पड़ी है, महंगाई इतनी है, तो मेरे सरकार से यही गुजारिश रहेगी कि बेरोज़गार लोग के लिए कुछ करे और महंगाई के ऊपर कुछ नियंत्रण करे सरकार, तो लोगों को उससे राहत मिलेगी। ये कोरोना काल के बाद में लोगों की हालत ऐसी हो गई है कि पूछो नहीं। खासदार से यही अपना एरिया के लिए कुछ लोगों की समस्या हल करे और लोगों के काम में हाथ बटाए, वही होना चाहिए। उसका योजना का लाभ यहाँ तक आता ही नहीं है। वो कोई भी योजना आती है तो बोले गांव खेड़े के लिए है, इधर के लिए, शहरों के लिए नहीं होती है। ऐसा कुछ होता है उसमें तो पता नहीं।
मेन ये है, जहाँ जो डेवलप है वहाँ तो डेवलप है, जो लेकिन जो गरीब एरिया स्लम इलाका है उसको डेवलप करना गवर्नमेंट के लिए बहुत ज़रूरी है। बस यही हम लोग को जो डेवलपमेंट करे, ये जो स्लम इलाका है, झोपड़पट्टी है जो इधर पूरा बॉम्बे का, इसको डेवलपमेंट करना सबसे ज़रूरी है। जो गवर्नमेंट जो पक्ष हम लोग को सपोर्ट करेगा डेवलपमेंट के लिए, उसके पक्ष में हम लोग जाएंगे।
भाजपला नाही, युतीला होऊ शकतो. भाजपला तर होणारच आहे, त्याच्याबद्दल 2 महिने आहे, पण शिवसेनेला पण याचा फायदा होईल.
पण कसं बघता या सगळ्या गोष्टीकडे, ज्या पद्धतीने राजकारण आता झालंय राज्यामध्ये?
राजकारण गढूळ झालेलं आहे. कुठला पक्ष कुठेही जातो, मनमानी करतो, त्याला कोणाचा वचक राहिलेला नाही आहे. म्हणजे कुठलेही आमदार कधीही फोडू शकतात, ह्याच्यावर पब्लिकचा तर विश्वासच राहिलेला नाही आहे. होणार होणार परिणाम याचा होणार, कारण लोकांना ना ते गद्दारी आवडत नाही.
का पण का?
गद्दारीमुळं परिणाम होतो. इकडचं मी उद्या तुमच्या पक्षात आहे, उद्या मी कुठल्याही पक्षात जाऊ शकतो, माझ्यावर विश्वास काय? आलोय तर तुमच्या पक्षामुळं मी निवडून ना, ह्याचा इफेक्ट होणारच ना मॅडम.
हो हो,
उद्या मी तुमच्याबरोबर आज आहे, उद्या नसणार. तुम्ही सुद्धा मला आश्वासन देऊ शकत नाही की तू माझ्याबरोबर राहशील म्हणून. ही परिस्थिती सध्याची तरी आहे. आणि आमचा डेव्हलपमेंटचा प्रॉब्लेम आहे रामगड वसाहतीचा, अजून 2003पासून रखडलेला आहे मॅडम. इकडे कोणी लक्ष देत नाही. इकडं सरकारने लक्ष द्यावं हीच आमची अपेक्षा आहे. बेरोजगारी, डेव्हलपमेंट आणि लोकांना नोकऱ्या पाहिजे, हा मोठा प्रश्न मोठा पडलेला आहे. कारण लोक दिलं पाहिजे, माझी ती इच्छाही आहे.
वाटतं याकडे लक्ष दिलं जाईल?
सरकार गव्हर्नमेंटच्या तर नोकऱ्या नाही जात, सर्व प्रायव्हेट आहेत.
आतापर्यंत दिलं गेलं आहे का या विषयांकडे लक्ष?
जो एज्युकेशन घेईल त्याला नोकऱ्या मिळतील प्रायव्हेटमध्ये, पण गव्हर्नमेंटची आशा नाही आहे.
नक्कीच. आता सरकारकडून काय अपेक्षा आहे किंवा?
नक्की सरकारने नोकऱ्या काढाव्यात. सरकारने गव्हर्नमेंटच्या जी पूर्वी पॉलिसी आहेत त्या अबाधित ठेवून लोकांना नोकऱ्या द्याव्या, तीच इच्छा आमची आहे.